बिया अ,
लावाच्या.
लावणार आहोत. याच्यांशा दोन बिया अजून निघल्या नाही, रोपा येणार होती.
तिथे फार्म हाऊसवर मी खूप बी काढलेला होता, पण चानूनी सगळा बी मावशीच्या पिशवीत टाकून तिकडे पाठवला. आणि या चानू सांगतो त्याच्या दोन बिया परत उरलेल्या आहेत, त्या दोनच येणार होत्या.
त्या संध्याकाळचं चार वाजले, मी मम्मी ना चानू आम्ही चाललो नर्सरीमध्ये. आता रिक्षामध्ये बसलो. मम्मीला काहीतरी झाडं वगैरे घ्यायचे आणि आता कुठली झाडं घ्यायची ती तिथंच जाऊन बघू. पोचलो आम्ही जस्ट इथं ठरे नर्सरीमध्ये. कमलाचा आहे ना घ्यायला पाहिजे बिया कमलाच्या. मी ना चानू इथं कवा आलो नव्हतं, नेहमी मम्मी ना पप्पाचे इथं राहतात. तिला जाम मजा येते झाडा बघ. तुला कुठली झाडा पाहिजे?
मला झाडं नाही पाहिजेत, मला बिया नाही पाहिजेत.
चल मग बिया घेऊ.
चल ते काउंटरवर भेटतील.
आणि कमलाच्या पण बिया घे.
मोगरा.
पप्पानेच झाड आहे. निघलो पण आम्ही लगेच. जास्त काही घ्यायचं नव्हतं मम्मीला, फक्त बिया घ्यायच्या होत्या.
पावलामध्ये लावायला
मला कमलाच्या बिया घ्यायच्या होत्या पण त्या भेटल्या नाही. तिथं फक्त प्लांटच होता कमलाचा. आता नेक्स्ट टाइम असल्यावर बघू. रिक्षाची वाट बघता, रिक्षा बुक केली. मग आता डायरेक्ट जाऊ बिया लावायला. चलो आता जस्ट घरा. आता चाय वगैरे पिताव आणि मग नंतर जातो. चाय वगैरे पिला आम्ही आणि आता निघल्यावर तिकडं जायला. भाजी वगैरे म्हणजे थोड्या बिया आणल्या आणि त्या लावायच्या. कवरा क्यूट आहे. पोचलो इथं. आता झाडांना पाणी वगैरे टाकून ठेवतं. जास्त जागा नाही, थोडीशी जागा म्हणून जराशीच भाजी लावायची आहे घरान खाण्यापुरती. आता मम्मी लावतं. आता कुठल्या कुठल्या भाज्या आणल्या का माहित नाही.
आता आम्ही टोमॅटो आणि मिरचीची बिया अ,
<laughs> लावायच्या
लावणार आहोत. बघा,
मम्मीला अजून पण बिया दिलेल्या तिच्या मावशीनी, त्या पण बऱ्याच आहेत. पण आता तवरी जागा पण नाही आहे. आता जवरी होल भाजी तवरी होल. इथं काही माती तवरी चांगली पण नाही, म्हणजे असं मुरमाची जागा हो. भाजी पण आता कशी होल काही माहिती नाही. या साईडला का भाजी लावली पण नव्हती, पहिल्यांदा आम्ही लावत घेतले. लावत घेतले मम्मी
दिस कॉल्ड टमाटर की
कया
टमाटर
बिया, सीड्स. तर अशा टाकायच्या असतात.
तू काला बोलतो
This is my vlog.
अशा कला टाकल्या इथं बिया का?
त्या पेरलेत, त्याचा आता रोप होईल तेव्हा तो नंतर दुसरीकडे लावायचा आल्यांवर.
ओके.
याच्यांशा दोन बिया अजून निघल्या नाही, रोपा येणार होती.
<laughs> बाकीची या होती ती
वांगी होती
मिनी टकल्यान.
वांजी होती बाकीची.
आता जी दोन झाडं येतील ती मिनीच टकलेली.
आता वांगीची टाकीत घेतल्या,
नाही,
वांगी नाही, मिरची.
मिरची आहे.
मिरची.
हा का?
आम्हाला काही तेवढं समजत पण नाही, मम्मीला समजतं म्हणून मम्मी करतं.
आता आम्ही इथे बिया लावलेल्या आहेत आणि इथं झाडा येतील रोपा छोटी छोटी, ती आम्ही नंतर उपटू आणि दुसरीकडे मस्त लावू.
चानू इथे पाणी आण टाकायला.
जेव्हा स्वतःला व्लॉग बनवायला सांगता तर बनवत नाही ना, आता मी बनवत होतो तिलाच बोलायचं सगळा. काही एक्सपिरियन्स पण नाही आम्हाला, पण आता लावत घेतले, बघू झाला तर झाला.
तिथे फार्म हाऊसवर मी खूप बी काढलेला होता, पण चानूनी सगळा बी मावशीच्या पिशवीत टाकून तिकडे पाठवला.
अजून तिने कुठल्या कुठल्या बिया आणल्या तुम्ही?
कोणी? मी सगळ्या बिया आणल्यात.
पाणी टाकायचं होतं ना याच्यात?
कुठल्या सगळ्या म्हणजे?
वांगी, शिरोळा, दुधी, घोसाळा, काकडी.
आणि तुझ्या मावशीने तुला कुठल्या दिल्या बिया?
मावशीने सगळा दिलाय, घेवडा दिलाय, तूर दिली, काकडी दिली.
ओके.
पण आपल्याला काय लावता येत नाही, आता बघू रिझल्ट काय भेटेल तो.
आणि इथं माती पण नाही व्यवस्थित.
हम्म. तर आता खूप मेहनत घेतली आपण, लाल माती टाकली, शेणखत टाकलंय.
कुठल्या बिया आणि या?
वांगी, काटे वांगी.
यो पण बी तुम्हीच करले
हम्म, हा फार्म हाऊस वरून काढून आणला तेरडा.
ना तो झेंडू.
हम्म.
या कुठल्या बिया?
तेरडा.
तेरड्याच्या.
आणि या चानू सांगतो तशा दोन बिया परत उरलेल्या आहेत,
<laughs> त्या
त्या दोनच येणार होत्या.
त्या मी टाकून
अरे
कुठे आता तू त्याच्यावरच टाकतं.
झेंडू. हा मग ते काय नंतर काढून दुसरीकडे लावायचं आहे ना आपल्याला, थोडी त्यातच लावायचं आहे. हे बघ, हे आपण घरात पण तयार करू शकतो, पण आपल्याला पहिले आठवण नाहीये. झेंडूचा फुलाचा मागचा हिस्सा जरा कटिंग करून तो सुकवायचा आहे.
जाम चिमणे आले नाही तर त्यांचा चिवचिव चालू आहे. पेराच्या बिया सगळ्या लावल्या ना, आता आली पारून त्याच्या ते काकडी शिरोला वगैरे त्या बिया लावायच्या हन, त्यासाठी जरा वेळ थांबताव ना, नंतर लावू. रेस्ट टाइम झाले, बाकीच्या कामात जरा वेळाने करू. थकल्या सगळ्या याच्यान ग.
हे मावशीने दिलेला बी आहे, तुझ्या मावशीने नाही, माझ्या मावशीने.
हम्म. आवरीत जागा आहे ना, याच्यान लावायला बऱ्याच काही पण बिया आणल्या. कौरा क्यूट बी कणाचा आहे हो?
भेंडी,
भेंडीचा लाल कसा बी हो?
त्याला औषध मारून ठेवतात मग तो बी खराब नाही होत.
भेंडीची आणि या. याला औषध मम्मी म्हणजे असा सांगतो, याला औषध मारून ठेवतात मग तो लवकर खराब नाही होत.
आणि हा घरातला
घरांचा दाखव.
हे ग्रीनवाला घरांचा ना रेडवाला आता विकत आणला. काकडीच्या बिया पण कशा गुलाबी केल्या, भारी दिसतात गुलाबी. कवापासून बसल्यावर छंदूची वाट बघत, तो जेल तर बैलांना घेऊन फिरायला आली पाराच्या अंदर त्याची वाट बघता. तो खड्ड पारून देल तेव्हा त्याच्या बिया लावायला भेटते.
वडवा कारला नको लावू, वडवा, तुरी आणि चवळी.
ही सेम होते या.
हा.
छंदू अजून येत नाही, आता आम्हीच चालू केला. मम्मी खड्डा करून देत ना, आम्ही बिया लावतो. चिमण्या बी आवरा गोंगड घेतले, किती दिवस नव्हत्या आजल्यान बिया बिया खातील सगळ्या. छंदू खड्डा करत, मम्मी बिया टाकत, चानू बाजूला माती करून म्हणजे असा गोल करून ठेवतं ना, मी पाणी टाकतो. पण हाऊस आहे जाम काम करायची. माझ्या हातांच्या जेवण दिला तर मी टाकेन पाणी. कालोख पण होतले, अजून घरा पण जायचं, जेवणाची पण तयारी करायची आहे, पण अजून आवरला नाही इकडचा. आता करू फास्ट फास्ट आणि जाऊ. पाऊस नाही पडत तोपर्यंत असाच पाणी टाकत राहायला लागेल. सगळे बिया वगैरे लावून झाले आणि आता कालोख पण पडला, घरा जायचा जेवणाची तयारी करायला. मी थंडा विंड पितन. चलो आता घरी, बाय.
त्याला बी तू सगळं बी आपल्या इथं.